मित्रांनो, मी आपल्यासमोर आज एक नवीन कविता घेऊन आलेलो आहे. कवितेचं नाव आहे पाखरं उडाली. ज्यावेळेस पाखरं आपल्या आईला सोडून जातात त्यावेळेस तिची अवस्था काय होते ती मी या कवितेच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर ऐकूया कविता पाखरं उडाली. पाखरं उडाली सोडून सारं घरदार, पाखरं उडाली सोडून सारं घरदार, पंख फुटली तेव्हा झाली ती बेभान. उडायला येताच उडायला येताच गेली सारं विसरुनी, घेतली आकाशी झेप विसरुनी तिचे उपकार. तिच्या चोचीनेच ती खात होती दाना, तिच्या चोचीनेच ती खात होती दाना, विसरून गेली चोच ती नाही उरला पाना. तिने उडायला शिकवले, तिने उडायला शिकवले तरी नाही केला पोबारा, विसरून गेली तिच्या ते पंखाचा उभारा. आता पुन्हा येतील का, आता पुन्हा येतील का, वाट ती पाहते घरा, टक लावून बसली दारात मनात काळजीचा घेरा. उडायला शिकताना उडायला शिकताना हिच्या मनात तुटत होता पारा, उडायला शिकताना हिच्या मनाचा तुटत होता पारा, जपून उड बाळा हाच आशीर्वाद दिला तिनं सारा. पण नाही वळून पाहिलं, पण नाही वळून पाहिलं त्या पाखरानी मायला, डोळं पुसत बसली माय आठवून त्या पाखराला. जगाच्या या मस्त दुनियेत, जगाच्या या मस्त दुनियेत ती रमून पाखरं गेली, नवीन घरट्याच्या आनंदात ते जुनं घरटंच विसरून गेली, ते जुनं घरटंच विसरून गेली, ते जुनं घरटंच विसरून गेली. धन्यवाद मित्रांनो. कविता कशी वाटली नक्कीच सांगा. पुन्हा भेटू एका नवीन कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.